जरांगे पाटील यांनी विधानसभा निवडणूक लढवण्याची घोषणा केल्यानंतर त्यांच्याकडे राज्यभरातील इच्छुक उमेदवारांची गर्दी झाली त्याचप्रमाणे सामाजिक कार्यकर्ते सचिन कांबळे यांनी देखील आज बदलापूर विधानसभा मतदारसंघातून इच्छुक उमेदवार म्हणून मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली आहे त्यांच्याकडे डाटा देखील सुपूर्द करण्यात आला दादा आज आपण जरांगे पाटील यांची भेट घेतली काय माहिती केली आज बदलापूर आंबड विधानसभा एकशे दोन मतदारसंघामधून मान्य दादा दारंगे पाटील साहेब यांच्या इच्छुक उमेदवारापैकी ह्या येणाऱ्या विधानसभेसाठी मी सचिन कांबळे बदनापूर एकशे दोन आंबड विधानसभेमधून इच्छुक आहे आणि आज आम्ही आमच्या सगळ्या ताप्यासोबत या ठिकाणी आलेलो आहेत आणि सांगते वेळेस या गोष्टीचा आनंद होतोय की सर्वसामान्याच्या जनतेच्या प्रश्नासाठी या ठिकाणी सर्व समाज बदनापूर मतदारसंघामधले मत लोक सर्व माझ्यासोबत आहेत आणि या ठिकाणी आपण मोठ्या उत्साहामध्ये सर्व प्रकारचे मंडळी या ठिकाणी येत आहे आणि या ठिकाणी प्रत्येक समाजाला ज्या ज्या जातीसाठी जा जा ज्या मराठा समाजासाठी आपण लढत आहोत त्या समाजाच्या सोबत इतर सर्व समाजाला या ठिकाणी घेऊन जायचं काम मान्य मनोज दास दारांगे पाटील करत आहे आणि यावेळेस बदनापूर विधानसभेमधून मान्य मनोज दास दारांगे पाटील देख सीट उभा करत ते सीट निवडून देणार या स सर्व जनतेची अशी मागणी आहे किती लोक आलेले आहेत किती गाड्या आहेत टोटल आम्ही या ठिकाणी एक तीस पस्तीस गाड्या घेऊन आलेलो आहोत आणि सर्व मित्र कंपनी माझे बदनापूरमधले रहिवाशी मतदार बांधू सर्व ठिकाणी आपल्याला बघायला भेटेल काय बातचीत झाली काय आश्वासन एकोणतीस तारखेचा जो बैठक आहे त्या बैठकीनंतर निर्णय मनोदास दारांगी पाटील घेणार आहेत तो तो त्यानंतर मग लवकरच आपल्याला कळवले येतील